नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला यूट्यूबला रिक्वेस्ट आलेली आहे छाया चौधरी. छाया चौधरी ताई यांनी कमेंटमध्ये टाकलेलं आहे की 32 साईजची मोठी बाहीचा व्हिडिओ दाखवा म्हणून. तर आज आपण 32 साईजची 7 इंचपासून तर 10 इंच बाहीसाठी आपल्याला खुल्या भागाकडून किती इंच कमी करायचे ते बघणार आहोत. तर मी ते वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. सध्या आपल्या पेपर पॅटर्नवरती ऑफर चालू आहे आणि आपले पेपर पॅटर्न कागदाचे नाही आहेत, वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे, फ्लेक्झिबल आहे, वाकलं तरी ते अगदी बरोबर सरळ होतं, बघू शकता तुम्ही. आणि पेपर पॅटर्न ब्लाऊज बसण्याची 100% गॅरंटी देते. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला काहीही अडचण आल्या शिवण्याविषयी, कटिंगविषयी तर त्या अडचणीसुद्धा तुमच्या दूर होतात. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे katori blouse, prince cut, 4 tucks सर्व प्रकारचे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहे. तर आता आपण इथे मापं टाकून घेणार आहोत. मी इथे सरळ लाईन मारून घेतलेली आहे. हे एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. कागद असू द्या किंवा कापड असू द्या, सरळ बाजू येते की ते चेक करायची. सरळ नसेल तर आपल्याला सरळ कट करून घ्यायचे. आता त्या छायाताईंनी रिक्वेस्ट पाठवलेली 32 साईज, 32 साईजप्रमाणे आपल्याला घडी किती इंच घ्यायची तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि बरेचसे असे मोठ्या बाहींचे व्हिडिओसुद्धा केलेले आहेत आणि 1 इंचपासून तर 1.5 इंचपासून तर 20 इंचपर्यंत बाहीसाठी खुल्या भागाकडून किती आणि कसं कमी करायचं याचासुद्धा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनमध्ये देणार आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. तर इथं मी 9 इंचची तयार बाही घेणार आहे. 32 साईजसाठी 9 इंच, 10 इंचसाठीही सेम मेजरमेंट राहील. 7 इंचपासून तर 10, 12, 14, 16 जी काही तुम्हाला हवी असेल 7 इंचपासून तर 20 इंचपर्यंत बाहीसाठी तुम्हाला 32 साईजला 3.5 इंच खुल्या भागाकडून कमी करायचे. तर अर्धा इंच इथे बिना अस्तरच्या बाहीसाठी 1.5 इंच घ्यायचं असतं, अस्तरच्या बाहीसाठी अर्धा इंच. तर अस्तरची बाही मी तुम्हाला इथं दाखवत आहे. बिना अस्तरची असेल तर तुम्हाला 1.5 इंच वाढवायचे. मी इथे अस्तरची घेते तर अर्धा इंच वाढवलेला आहे. इथून जी तयार बाही तुमची असेल ती 7 असू द्या, 8 असू द्या, 9 असू द्या, 10 असू द्या, 11 असू द्या, ते माप टाकायचे. तर मी ते तयार 9 घेणार आहे. 9 इंचाचं माप टाकलेलं आहे. अर्धा इंच वरती शिलाई मार्जिन, पूर्ण टोटल उंची आपली 10 इंच येणार आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला घडीचं माप टाकायचं आहे. 32 साईज आहे, 32चा चौथा भाग येतो 8 इंच. तर आपल्याला त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं असतं, म्हणजे आपली जी घडी आहे ती किती इंचची येणार आहे, 8.5 इंच. सोप्या पद्धतीने जी आपण घडी टाकतो ब्लाऊजसाठी त्या घडीचं माप घ्यायचं असतं, प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर घडीचं माप घेऊया. 32 साईजचा चौथा भाग 8 इंच आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन. ही सोपी पद्धत आहे, असं करायचंच नाही की डायरेक्ट 8.5 इंचावरती टिक करून घ्यायचं, हे तुमच्या लक्षात राहणार नाही, म्हणून सोपी पद्धत आहे. सोपी पद्धत म्हणजे छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच. तर इथं छातीचा चौथा भाग 8 इंच प्लस अर्धा इंच घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथं ही लाईन मारून घ्यायची. आता आपल्याला खुल्या भागाकडून कमी करायचं आहे. 3.5 इंच मी खुल्या भागाकडून कमी करणार आहे. इथून 1.5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन असेल तर 1.5 इंच घ्यायचं आहे, 2 इंच शिलाई मार्जिन असेल तर 2 इंच घ्यायचं. आता हे शिलाई मार्जिन कुठं असतं, जेव्हा आपण ब्लाऊजची pepar cutting करतो त्यावेळेला आपण माप टाकत असतो की छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन किंवा प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. जर तुम्ही ब्लाऊजच्या पेपर पॅटर्नमध्ये 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर इथंही 2 इंचावरतीच टिक करायचं आहे, तरच काखेतली टीप अगदी समोरासमोर येते. तुम्ही जर पाठीमागचा जो भाग आहे तो आपला 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन असेल, इथं जर तुमचं चुकलं तर जो काखेतला भाग आहे तो समोरासमोर येत नाही, खालीवर होत असतो. म्हणून मी इथं 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी दाखवत आहे. तुमचं 2 इंच असेल तर तुम्ही 2 इंच सुद्धा घेऊ शकता, बरोबर 1.5 इंच. तर आता आपल्याला काय करायचं आहे, दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तुमचा जो काही दंडघेर असेल तो इथंही आपण शिलाई मार्जिन वाढवलेला आहे, इथंही मी लाईन मारते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आता दंडघेर मोजायचा आहे. 5.5 इंच, 5 इंच, 5.25 इंच, 5.5 इंच असा दंडघेर असतो. कस्टमरच्या ब्लाऊजवरून माप घ्यायचे दंडघेरचं आणि अशा पद्धतीने माप टाकायचे. अशा पद्धतीने आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. आता पाठीमागचा आकार किती इंचावरती आहे आणि पुढचा आकार किती इंचावरती आहे मी ते तुम्हाला मोजून दाखवते. पाठीमागचा जो आकार आहे तो बरोबर 2.5 इंचावरती आलेला आहे आणि पुढचा आकार 1.25 इंचावरती. पुढचा जो आकार आहे तो 1.25 इंचावरती आहे, पाठीमागचा आकार 2.5 इंचावरती आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. आणि दोघंही आकारांमधलं अंतर आहे अर्धा इंच ते 0.75 इंच, 0.5 ते 0.75.
अशा पद्धतीने आकार आला पाहिजे. आकार जर तुमचा परफेक्ट असेल तर बाही अगदी परफेक्ट बसते. जर आकार चुकला तर काखेमध्ये गोड येतो किंवा ब्लाऊज ओढल्यासारखं होतं. आणि मुख्य कारण जर तुमची बाहीचा आकार चुकला तर बाही पुरत नाही. ऑलरेडी जे आपण हे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं असतं ते का घेतो आपण? मी जी बाहीचं माप घेते फक्त छातीचा चौथा भाग ती बाही अगदी परफेक्ट पुरते, पण बऱ्याच महिलांचे आकार थोडेफार चुकतात, म्हणून हे जे अर्धा इंच आपण घेतलेलं आहे हे वाढवून घ्यायचं असतं, म्हणजे बाही अगदी परफेक्ट पुरते. आता आपण बाही कट करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली 32 साईजची बाही इथं कटिंग झालेली आहे. मी तुम्हाला पुन्हा माप लिहून घेते. 32 साईज, 32चा चौथा भाग 8 इंच प्लस आपल्याला हाफ इंच ॲड करायचं असतं, म्हणजे 8.5 इंचची घडी आलेली आहे आणि साईज आहे 32 इंच. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने 32 साईजची 10 इंच, 9 इंच, 7 इंच जे माप असतात 7 इंचापासून तर 20 इंचापर्यंत बाहीच्या मापांसाठी किती इंच खुल्या भागाकडून घ्यायचं हे मी तुम्हाला स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.